नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
पोलीस ड्रायव्हर यांची भरती संदर्भात 2022-23ची एकूण 17,471 पदं रिक्त होती. तर त्यासाठी आम्ही मार्च महिन्यामध्ये 15 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागितले होते. तर जी विविध पदं आहेत त्याच्यासाठी एकूण 17,76,256 एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस शिपाईसाठी 9,595 रिक्त पदं आहेत, त्यासाठी 8,22,984 एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. पोलीस शिपाई चालक ड्रायव्हर्स त्याच्यासाठी 1,686 पदं रिक्त होती, तर त्याच्यासाठी 1,98,300 एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. बँड्समॅनचे 41 जागा आहेत, तर त्याच्यासाठी 32,026 इतकी अर्ज प्राप्त झालेले आहेत. सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPFचे जे आमचे कर्मचारी असतात पोलीस कॉन्स्टेबल्स, तर त्याच्या 4,349 एवढी पदं आहेत, त्याच्यासाठी 3,50,592 एवढी अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि आमचं हे पोलीस दलाव्यतिरिक्त जे प्रिझन्स डिपार्टमेंट आहे, तुरुंग विभाग जो आहे, तर त्यांचेसुद्धा पोलीस भरती आम्ही करत असतो. तर त्याच्यासाठी 4 ठिकाणी, मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद या 4 प्रमुख ठिकाणी त्यांची भरती आहे. तर 1,800 पदं आहेत, त्याच्यासाठी 3,72,354 इतके अर्ज प्राप्त झालेत. म्हणजे एकूण हे पाचही पदांसाठी 17,76,256 एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. निवडणूक कालावधीमध्ये आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला पोलीस भरतीची प्रक्रिया पुढं सुरू करणं शक्य नव्हतं. आता ती सर्व प्रक्रिया सुरू होत आहे. 19 जून 2024 रोजी सर्व पोलीस घटकांमध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. सर्वप्रथम मैदानी चाचणी होईल. मैदानी चाचणीमध्ये जे उमेदवार प्राप्त होतील 1:10 या प्रमाणात, जेवढी पदं रिक्त आहेत तर 1:10 या प्रमाणात आम्ही त्यांची लेखी चाचणी घेणार आहोत आणि त्याच्या लेखी चाचणीनंतर त्यांचा निकाल लागेल. तर प्रत्येक घटकांमध्ये वेगवेगळी पदसंख्या असल्यामुळे आणि आमची ही पोलीस भरती ही प्रत्येक घटकनिहाय होत असल्यामुळे, म्हणजे प्रत्येक जिल्हा किंवा कमिशनरेट त्यांच्या उपलब्ध संख्येनुसार लेखी आणि मैदानी परीक्षा घेत आहे. तर त्यामुळे ते वेगवेगळ्या ठिकाणी ही प्रक्रिया कुठे 8 दिवसात तर कुठे 1 महिन्यामध्ये ही प्रक्रिया मेजॉरिटी संपेल. काही मोठे घटक आहेत की ज्या ठिकाणी पदं जास्त आहेत आणि ॲप्लिकेशनची संख्यासुद्धा जास्त आहे, तर त्या ठिकाणी 1 महिनाभरात किंवा 1.5 महिन्यामध्ये एकूण आमची भरती प्रक्रिया संपेल.
सर, एकूणच या भरती प्रक्रियेत आपण पाहतोय तर अनेक जे उमेदवार आहेत त्यांनी दोन ठिकाणी अर्ज देखील केलेले आहेत किंवा मुंबईत काहींनी केले आहे तर काही जणांनी सांगलीत केलं आहे. तसं आता असे विविध ह्याच्यात दोन ठिकाणी अर्ज केलेले आहेत, तर त्यांना नेमकं काही सूट देण्यात येणार आहे का किंवा काय?
आम्ही जी जाहिरात दिली होती त्या जाहिरातीमध्ये आम्ही एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की कुठलाही उमेदवार एका पदासाठी 2 ठिकाणी अर्ज करू शकत नाही, तशी त्याला परवानगी नाही. म्हणजे तो पोलीस शिपाई म्हणून, पोलीस कॉन्स्टेबल म्हणून 2 ठिकाणी अर्ज करतोय याची परवानगी नाही, परंतु तो वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. म्हणजे पोलीस शिपाई म्हणून त्यांनी मुंबई शहरात अर्ज केला आणि ड्रायव्हर म्हणून सांगलीमध्ये अर्ज केला, तर तसा त्या पद्धतीने तो वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. किंवा SRPFच्या कॉन्स्टेबल म्हणून सुद्धा अर्ज केला, असे तो वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करू शकतो. आणि आपण जो प्रश्न विचारला की अशा उमेदवारांसाठी काय, तर आम्ही हे पाहतोय की एकाच दिवशी त्यांची मैदानी चाचणी होणार नाही, वेगवेगळ्या दिवशी होईल. आणि जर कोणाची प्रवासाचा प्रश्न असेल, थोडंसं दूर अंतरावर असेल, तर त्याला आम्ही ते सूट देतोय, तो दुसऱ्या ठिकाणी 3 दिवसानंतर किंवा 4 दिवसानंतर जाऊ शकतो, त्याची आम्ही मैदानी चाचणी घेणार आहोत. तशा सूचना आम्ही सर्व आमच्या घटक प्रमुखांना दिलेल्या आहेत.
याचबरोबर भरती प्रक्रियेला उशीर झालेला आहे, त्या दरम्यान म्हणजे त्याच्या आधी ज्यांची वयोमर्यादा ही ओलांडलेली आहे किंवा ओलांडून गेलेली आहे, तर अशांना काही सवलत देण्यात आलेली आहे का? शासनाने तसं काही कळवलंय का आपल्याला?
वयोमर्यादेच्या बाबतीत जे शासनाचे वेगवेगळे नियम आहेत, निकष आहेत, तर त्याप्रमाणेच आम्ही आमची भरती प्रक्रिया राबवतोय. तर ते शासनाचे जे नियम होते ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत होते, तोपर्यंत जे भरती प्रक्रिया होत होती त्यांना ते लाभ देण्यात आलेले आहेत. या भरतीसाठी लाभ त्यांना देय नाही आहेत, अद्याप तसे शासन कोणते निर्देश नाहीत.
सर, अनेक उमेदवारांना अद्यापही अडचण किंवा शंका येत आहेत, तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीत सहकार्य करणार आहे किंवा आपल्याकडून कशा पद्धतीत त्यांना माहिती देण्यात येईल?
आम्ही आमच्याकडून म्हणजे आम्ही जे सेंट्रली जी इन्फॉर्मेशन सिस्टम आहे आमची, आम्ही सर्व उमेदवारांना ईमेल पाठवत असतो, सर्व उमेदवारांना SMS सुद्धा पाठवत असतो सेंट्रली. तर हे सर्व 17 लाख उमेदवारांना आम्ही SMS सुद्धा पाठवतो, ईमेलसुद्धा पाठवतो आहे. आम्ही आमचा ईमेल ID सुद्धा त्यांना दिलेला आहे की कुठल्या उमेदवाराची काही व्यक्तिगत अडचण असेल तर त्यांनी जर आम्हाला ईमेलवर कळवलं तर आम्ही ते त्यांचे प्रश्न सोडवतो.
सर, प्रामुख्याने पोलीस भरतीत अनेक वेल एज्युकेटेड उमेदवार हे देखील अर्ज करतात, तर अशी काही आकडा आहे का किंवा डॉक्टर किंवा उच्च प्रशिक्षणार्थी त्यांनी देखील पोलीस भरतीसाठी इच्छुक म्हणून पद भरलेली आहे अर्ज?
पोलीस शिपाईसाठी किंवा आमची जी किमान पात्रता आहे तर ते 12वी आहे, कमाल पात्रता नाही. आणि आपण आता जे ॲप्लिकेशन्स मागवले त्याच्यात फक्त प्रायमरी इन्फॉर्मेशन आपण मागवलेली आहे. हे जेव्हा घटकात हजर होतील त्यावेळेस भरतीसाठी त्यावेळेस त्यांची.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।